हॅलो नमस्कार मंडळी, सकाळची सुरुवात झाली आणि तुम्हाला तर माहितीच आहे सकाळची सुरुवात होते ती म्हणजे बाहेरच्या झाडण्या पुसण्या रांगोळीपासनं. तर आता ना बाहेरचं झाडून घेते, आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता बाहेरचं झाडून वगैरे घेते. झाडताना ना नेहमी मी असं दरवाजावरनं पण थोडीशी धूळ वगैरे झटकून घेते, जसं की थंडीच्या दिवसामध्ये ना भरपूर अशी धूळ येते आणि कितीही आपण दरवाजे खिडक्या लावून ठेवा पण धूळ जी यायची ना ती अगदी फटीतून सुद्धा <laughs> येतेच येते आणि भरपूर धूळ जमा होते थंडीच्या दिवसामध्ये. तर मी दरवाजावरनं पण थोडंसं असं झाडू फिरवून घेते. नंतर मी दरवाजा कपड्याने वगैरे पुसून घेते, अगदी रोज नाही बरं का, पण असा अधूनमधून आठ दिवसातून वगैरे असं पुसून घेते दरवाजा. आता इथे तुम्हाला ना आधी दिसला असेल सोफ्यावर, तर <laughs> मी बाहेर झाडत होते ना तर मला घाबरवण्यासाठी तो आपटी बॉम्ब असतो ना दिवाळीतला, तर तो दिवाळीतला आपटी बॉम्ब जो आहे ना तो फेकत होता तो बाहेर, म्हणजे मी डचकेल, पण दचकण्याचं तर सोडा, पण तो आपटी बॉम्ब फुटलाच नाही, तर त्याचाच पोपट झाला मोठा. आणि इथे ना आता गाणे पण लावलेले होते, तर दोघांचं चाललं होतं, आवरण्याचं पण काम चाललं होतं एक साईडला, नाचण्याचं पण काम चाललेलं होतं. तर सकाळ आमची अशीच उगवते. आणि माझं आता हे झाडून वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आता उंबरठा वगैरे सगळं पुसून घेते. जेव्हा पण बाहेर मी थोडं असं पाणी वगैरे मारते ना, तर मोठं अंगण असल्यावर कसं होतं ना की सडा टाकता येतो, पण आपल्याला इथे छोटंसं असं थोडंसं पाणी शिंपडावं लागतं. तर ते पाणी शिंपडताना ना मी एक स्प्रे तयार केलेलं आहे, तर त्यामध्ये ना थोडंसं असं चंदनाचं अत्तर, गुलाब पाणी आणि गोमित्र टाकलेलं आहे. पण ना माझ्याकडचा आता तो स्प्रे संपला. स्प्रे म्हणजे त्याच्यामध्ये गोमित्र टाकायलाच नाही आहे, नाही तर पुन्हा तयार करायचा होता स्प्रे. पण मी सध्या ना आत्ता गुलाब पाणी टाकून घेतलं, आता घेऊन येईल गोमित्र. तर आमच्याच बाजूला जे गुरुजी राहतात ना अगदी दोन तीन बंगले सोडून, तर त्यांच्याकडे गाय आहे ना, त्यांच्याकडनं गोमित्र घेऊन येईल मी आणि पुन्हा स्प्रे तयार करेल. जेव्हा पण स्प्रे तयार करेल ना तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर इथे आता हे रांगोळीचे साचे, तर कुठल्या रांगोळीचा म्हणजे कुठल्या साचेची रांगोळी काढायची त्याच्यासाठी रांगोळीचे साचे मी चॉईस करते. आणि तुम्हाला बघा एका साचेचे असे दोन तुकडे दिसत असतील ना, तर हे दोन तुकडे ना मला असं जरा कन्व्हिनियंट पडावं ना उंबरठ्यावर रांगोळी काढण्यासाठी, म्हणून मी त्या साच्याचे ना दोन तुकडे केले, जेणेकरून मला जरा सोपं जातं. आता मी जेव्हा कधी पण काढेल ना तर तुम्हाला नक्की दाखवेल, कारण तो मोठा असा गोल असल्यामुळे ना मला काढायला थोडंसं अवघड पडत होतं, म्हणजे रांगोळी खूप अशी अस्ताव्यस्त व्हायची, त्याच्यामुळे मी त्याचे दोन तुकडे केले. तर हे बघा हे साचे मी आता आज चॉईस केले आणि या डब्यामध्येच मी साचे ठेवते, जेणेकरून ना असं चॉईस करायला सोपे पडतात ते साचे त्याच्यामुळे.
अगोदर ना उभा डबा होता, तुम्ही बघितलाच असेल, असा बघा लाल झाकणाचा डबा होता. तर त्या डब्यामध्ये ना चॉईस करायला खूप अवघड व्हायचं, म्हणजे उभा असल्यामुळे ना सगळे साचे बाहेर काढायचे, मग त्याच्यातून चॉईस करायचं, मग पुन्हा सगळे भरून ठेवायचे. तसा हा डबा ना जरा पसरट आहे, त्याच्यामुळे पटकन असं चॉईस करायला सोपं जातं आणि पसारा पण नाही होत जास्त. तर चला रांगोळी काढून झाली. आता हे रात्री दळण करून आणलेलं होतं, तर ना ते गोणीतच ठेवलं होतं, कारण ना पीठ जेव्हा गरम असतं ना तर तसंच जर भरून ठेवलं ना तर त्याला पटकन आठ पंधरा दिवसातच जाळं लागतं. आणि मी दळून आणताना ना नेहमी असं वीस एक किलो दळून आणते, म्हणजे मला महिनाभर तरी जातं ते पीठ. तर मग महिनाभर टिकण्यासाठी ना ते चांगलं असं थंडगार करून घेतलं ना तर मग भरून ठेवायचं, म्हणजे ना जाळं पण पकडत नाही. तर गोणीमध्येच राहू दिलं ना तर थोडी हवा खेळती राहते ना, तर पटकन गार पण होतं. त्याच्यामुळे रात्री ते तसंच असं ओपन करून ठेवलं होतं. आणि आता आधीला म्हटलं ते ड्रममध्ये भरून ठेव, चाळू वगैरे काहीच नको, कारण की ना मी अगोदर सगळं दळण चाळून ठेवायचे, पण आता एवढं म्हणजे चाळायचं म्हटलं ना तर सगळं पीठ पीठ होतं, त्याच्यामुळे तसंच भरून ठेवलं, जसं लागेल तसं चाळता येतं. इथे ना कांद्याची पात आणलेली होती आणि त्याच्यावर ना भरपूर आता थंडीच्या दिवसात रोग पडतो बघा झाडांवर, तर भरपूर असं त्याच्यावर ना व्हाईट व्हाईट असं होतं. त्याच्यामुळे साक्षीला म्हटलं त्याची फक्त कांदे जे आहेत ना ते कापून घे आणि कांद्याची पात ती तशीच टाकून देणार आहे मी गाईला वगैरे. तर इथे माझ्या मैत्रिणीकडनं ना ड्रेस आणलेले होते मी काही, खालच्या ताईंना घ्यायचे होते ना, तर त्यांना दाखवण्यासाठी आणले होते. आणि आत्ता जो घातलेला आहे ना तो ड्रेस पण मी त्याच्यातूनच काढला आहे. तर त्यांना दाखवून वगैरे झाले, आता ते दुपारी नेऊन देईल ड्रेस. आता हे सगळं पीठ वगैरे भरून झाल्यावर ना झाडून घेतलं, कारण बघितलंच असेल तुम्ही भरपूर पीठ पीठ झालं होतं ना फरशीवर, तर सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि जो बेडरूममधला टेबल होता ना कम्प्युटर टेबल, तर तो टेबल मला पुढे आणायचा होता. आणि तुम्हाला माहितीच आहे माझं हे काम सतत चालूच असतं, या रूममधलं त्या रूममध्ये, त्या त्या रूममधलं या रूममध्ये, काय माहिती पण मला ना असं पंधरा एक दिवस महिना झाला की ती वस्तू तिथे आवडत नाही, सारखं असं एक्सचेंज केलं ना तर मन थोडंसं प्रसन्न राहतं ना. तर म्हटलं चला मुलांना म्हटलं आपण हा टेबल इकडे घेऊ, तर त्या दोघांनीच घेतला, मला काही सरकवू पण नाही दिला. तर असं सकाळी ना थोडीशी मेहनत घेतली ना आपण तर दिवसभर एकदम व्यवस्थित जातो. म्हणजे सकाळी सगळी कामं करून घ्यायची, थोडी मेहनत पडते, एक दोन तीन तास सकाळी जातात आपले बघा या सगळ्या कामांमध्ये, पण दिवसभर ना एकदम शांतता लागते, मस्त आवरल्याचं समाधान पण एक राहतं मनामध्ये. आणि अगदी कुठे जायचं यायचं वगैरे असलं ना तरी पण आवरून वगैरे झालेलं असतं, त्याच्यामुळे ना घरचं अजिबात टेन्शन नसतं. जिथे पण गेलो तिथे आरामशीर राहता येतं, थांबता येतं, जास्त वेळ घालवता पण येतो. त्याच्यामुळे तर चला आता हा टेबल इथे ठेवला आणि तुम्ही म्हणाल या कोपऱ्यामध्ये कॉर्नर होता ना, तर तो कॉर्नर मी समोरच्या साईडला ठेवलेला आहे, तुम्हाला आवरताना वगैरे दिसेलच तो. तर हे जे तुम्हाला पेनांचं दिसतंय ना, पेन वगैरे ठेवलेलं आहे, ते साक्षीने घरीच तयार केलं. तुपाची बरणी होती ना, त्याच्यावर तिने थोडंसं ड्रॉइंग करून चिकटवलं ते आणि असा दिसतोय हा टेबल इथे. तर छान वाटतो ना. चला आता मला ना स्वयंपाकाला लागायचं आहे, पण त्या अगोदर मी ना साय काढून घेते. आता हे जे तुम्हाला दोन पातेले <laughs> दिसत असतील ना, तर एका पातेल्यामधलं दूध संपलं, फक्त सायच बाकी होती आणि दुसऱ्या पातेल्यामधली साय जी जमा केलेली होती ना ती पण त्याच्यातच ओतते. ते पातेलं मोठं आहे ना, त्यातच तूप करेल मग.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकी. तर आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे संडे आणि आज आधी साक्षी दोघांना पण सुट्टी आहे. तर म्हटलं चला आज ना थोडंसं आरामशीर उठलो, कारण थंडी भरपूर आहे ना. तर नाशिकमध्ये तर खूप थंडी पडली, तुमच्या इथे पण थंडी आहे का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इथे ना उठल्यानंतर तुम्ही बघितलंच असेल थोडीशी आवरावर वगैरे झाली, पण आता म्हटलं चला स्वयंपाकाला लागू, कारण आरामशीर जर उठलं ना, म्हणजे उशिरा जर उठलं ना तर सगळंच एकदम हळूहळू चालतं. इथे मी आता आहे ना माझ्याकडे साय जमा झालेली होती दोन पातेले, तर म्हटलं चला ही एका याच्यातच साय काढून घेऊ. आता ही साय ना रात्रभर मी बाहेर ठेवली होती, तर आता ना फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे त्याचं ना थोडीशी गार झाली ना तर छान पटकन लोणी जमा होतं. त्यानंतर आता इथे पीठ भिजवून ठेवलं. तर ना इथे ना नाश्त्यासाठी मी थोडेसे पॉपकॉर्न केले, तर म्हटलं चला हे पॉपकॉर्न खाऊपर्यंत ना आपलं पीठ पण छान भिजेल. तर आम्ही ना आता हे पॉपकॉर्न पण खाऊन घेतो, तोपर्यंत मस्त थोडंसं पीठ भिजेल आणि पुढे काय काय अजून सुट्टीचं नियोजन आहे, काय काय करणार आहे ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते मी. तर चला आता व्हिडिओची सुरुवात तर झालीच आहे, तर सुरुवातीलाच सांगते व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब पण करून घ्या.
आज ना कोणाचाच मूड नव्हता की हिरव्या भाज्या किंवा आपण म्हणतो ना काळ्या मसाल्याची भाजी वगैरे असं काही खाण्याचा कोणाचाच मूड नव्हता. तर सगळ्यांचं म्हणणं होतं की असं पिठलं ठेचा असं काहीतरी कर मस्त. तर मी म्हटलं चला आता आम्ही बेसन म्हणतो, काही जण पिठलं पण म्हणतात त्याला, तर तेच आता मी करते आहे. आणि पीठ भिजवून ठेवलं. जेव्हा पण आपल्याला भाजी वगैरे टाकायची असते ना, अगोदर पीठ भिजवून ठेवायचं, म्हणजे कसं भाजी वगैरे होपर्यंत ना पीठ छान असं तिंबून राहतं आपलं. तर आता पिठलं पण आहे ना बघा दोन तीन प्रकारचं करतात, कोणी गाठीचं करतं, कोणी ताकातलं, किंवा असं मी जसं प्रकारे करते ना तसंच मी प्रकार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण मी तसंच लहानपणापासून बघत आले ना, आई तसं करायची ना, तर त्याच पद्धतीने मी करते. तर इथे आता पिठलं करण्यासाठी आहे ना मी दोन तीन चमचे डाळीचं पीठ घेतलं, हरभऱ्याच्या डाळीचं, आणि ते भरपूर प्रमाणात दळून आणलेलं असतं. कारण बघा एकदा दळायला गेलं ना तर मी दोन तीन किलो डाळ दळून आणते. म्हणजे कसं जेव्हा पण आपल्याला काहीही करायचं असलं, आता गिलके वगैरे असतात, भजी वगैरे काही करायचं असलं की पटकन करता येतं. तर इथे मी ना डाळीचं पीठ घेतलं आणि त्यामध्येच ना हळद टाकली. थोडंसं हळद वगैरे ना त्याच्यातच टाकायची, का कोणी कोणी मीठ पण टाकतं, पण मीठ आहे ना नंतर आपण जेव्हा पिठल्याचं पाणी वाढवतो ना वरती कढईत टाकल्यानंतर, तर तेव्हा कमी जास्त प्रमाण मिठाचं होऊ शकतं ना, क्वांटिटी जास्त वाढते कधी कधी, त्यामुळे ना मीठ मी वरतीच टाकते. तर इथे फक्त मी हळद टाकली याच्यामध्ये आणि छान असं ते बॅटर मिक्स करून घेतलं. जसं आपण ह्याचं करतो ना डोशाचं वगैरे, इडलीचं डोशाचं, तसंच बॅटर ते मिक्स करून घेतलं. कढईमध्ये तेल ठेवलं, तेल ना चांगलं तापू द्यायचं कडकडीत, म्हणजे त्यामध्ये जिरे मोहरीची ना एकदम छान फोडणी बसते. आणि जेव्हा पण बेसन करायचं असेल ना तर तेव्हा छान अशी कडक फोडणी जर बसली ना तर खूप सुंदर लागतं बेसन, अगदी खमंग. आता तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये ना जिरे मोहरी टाकले आणि हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या तुम्ही बघत असाल मी हातानेच तोडून टाकते आहे, कारण चाकूने जर कापून बारीक बारीक टाकल्या ना तर त्या निवडायला फार कठीण जातात. त्याच्यामुळे ना मी हिरव्या मिरच्या अशा दोनच तुकडे करते, जेणेकरून ना आपल्याला खाताना त्या निवडता पण येतात. आणि हो, पिठलं करताना ना त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता हा टाकायला विसरायचा नाही, तरच त्याचा खमंगपणा टिकून राहतो. आता मी ना कांदा पण टाकते, पण आज मी काही कांदा वगैरे टाकला नाही, तसंच बनवते.
कापत कांदा आहे घरात पण
बसण्यापेक्षा म्हटलं चला साधं भोळं बनवू, कारण आम्ही तिघंच खाणार आहे ना, यांना नाही आवडत ते, तर त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करणार आहे आणि आमच्या तिघांसाठीच बनवते. तर बघा अशा पद्धतीने बनवते मी बेसन. तर छान असं कढईमध्ये जिरे मोहरी तडतडलं ना की लगेच हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या तडतडल्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची केवढी मोठी, त्याचीच एकदम छान अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर आपल्याला जे बॅटर तयार केलेलं आहे ना ते बॅटर टाकायचं आणि लगेचच हलवायचं, कारण की बॅटर जर लगेच हलवलं नाही ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि मग त्या लवकर वितळत नाही. तर त्यामुळे ना लगेच बॅटर हलवायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगली त्याला उकळी येऊ द्यायची. उकळल्यानंतर ना ते थोडंसं असं तडतड उडतं, त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्ही झाकण पण ठेवू शकता. आता बघा इथे माझं बेसन तयार आहे. तुम्हाला ते थोडंसं पातळ वाटत असेल, पण ते जेव्हा शिजतं ना तर तेव्हा ते घट्ट घट्ट होत चालतं. त्याच्यामुळे ना सुरुवातीला ते थोडंसं पातळ असलं तरी पण टेन्शन नाही घ्यायचं. आता बऱ्याच जणींना येतच पिठलं, मी काय सांगणार ना. तर अशा पद्धतीने माझं आता एक साईडला बेसन पण होतं आहे आणि आता एक साईडला ना मी लगेचच पोळ्या करून घेते. पीठ पण आपल्याला अगोदरच भिजवून ठेवलं, त्याच्यामुळे आता ते छान असं भिजलं असेल पीठ. तर नेहमी भाजी करताना ना अगोदर पीठ तिंबवून ठेवायचं आणि त्यानंतरच भाजी फोडणीला घालायची. म्हणजे एक अगदी पाच ते दहा मिनटं जरी पीठ छान असं तिंबवायला ठेवलं ना तर पोळ्या एकदम अशा मऊसूत येतात. मग तुम्ही गहू कोणताही वापरा, अगदी कुठलाही गहू असला ना तरी पण पोळ्या छान येतात. जेव्हा पाच दहा मिनटं पीठ असं भिजतं ना आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या ना गाठी तयार होत नाही.
एक साईडला बेसन छान मस्त.
आणि जेव्हा ते उडायला लागलं ना बाहेर तर त्याच्यामध्ये असं अर्धवट झाकण ठेवायचं त्याच्यावरती.
आणि आता पोळ्या करून घेते आणि त्याच तव्यावर मी लगेचच मिरचीचा ठेचा पण करणार आहे. मस्त असं बेसन गरमागरम
त्यानंतर पोळ्या. खरं तर याच्याबरोबर ना बाजरीची भाकर असली ना तर अप्रतिम लागतं आणि इतकं मस्त जेवण होतं ना. पण आता बाजरीचं पीठ मी दळून आणणार आहे. माझं आता होतं पण ते एकदमच थोडं राहिलं, त्याच्यात एकच भाकर होईल आणि ती कोणालाच पुरणार नाही, त्याच्यापेक्षा आता पोळ्याच करते. आणि आता चंपाषष्ठी पण येईल ना, तर चंपाषष्ठीला आपण बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत असं खंडेरावांना नैवेद्य लागतो. त्याच्यामुळे ना बाजरी तर अशी पण दळूनच आणावी लागेल. पण आज तर मी पोळ्याच करते आणि मस्त आता या पोळ्या झाल्या की याच्यावरच मी मिरचीचा ठेचा करणार आहे. म्हणजे जेवण कसं एकदम अप्रतिम होईल आपलं. गरमागरम बेसन पिठलं आणि त्यानंतर पोळ्या आणि मस्त असं झणझणीत मिरचीचा ठेचा. खूप सुंदर जेवण होतं. कधीतरी ना खरंच असं जेवण करून बघायला पाहिजे. पण माझ्याकडे ना खूप रेअरली होतं, पिठलं लवकर होत नाही, त्याच्यामुळे मुलांना कधीतरी असं खावंसं वाटतं आणि आधीला तर खूप आवडतं. तर इथे ना आता बेसन जसं शिजायला सुरुवात झाली ना तर तसं ते असं रटरट म्हणतो ना आपण, तसं उडायला लागतं बघा. जेव्हा पावभाजी करतो तेव्हा पण असं रटरट आवाज येतो आणि तसा रटरट आवाज यायला लागला की अर्धवट झाकण ठेवायचं. म्हणजे ना मागच्या स्टाईल ज्या असतात ना ओट्यावरच्या, तर त्या पण खराब होत नाही. आता एक साईडला पोळ्या करून घेते आणि पुढे तुम्हाला लगेचच मी आता दाखवते की आपलं पिठलं तयार झाल्यानंतर किती घट्ट होतं. तर बघा किती घट्ट झालं ना, मगाशी किती पातळ दिसत होतं ना. तर अशा पद्धतीने अगदी थोडंच केलं मी तिघांपुरतंच, तर छान असं पिठलं आणि पोळ्या तयार आहेत.
आज मार्गशीर्षचा पहिलाच सोमवार आणि पहिलाच दिवस, तर छान असा योग आला जुळून आणि त्यातल्या त्यात आम्हाला सोळा सोमवारचं आमंत्रण पण आलं. तर अजून मावशी एक येणार होत्या पण त्या ना कुठेतरी गेल्या बाहेर. तर आता आम्ही तिघी असं तयार झालो आणि आता निघतोय सोळा सोमवारच्या पूजेला. तर तुम्हाला पण मी व्हिडिओद्वारे पूजेपर्यंत नेईल, तर तुमचं पण दर्शन होईल. तर चला आता आम्ही निघतो, कारण बराच वेळ झाला हिला आवरता आवरता.
हा व्हिडिओ ना तुम्हाला पुढच्या दिवशीचा येतोय, म्हणजे सोमवारचा येतोय. तर माझ्याकडे ना क्लिपा होत्या ह्या, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू, कारण की सोळा सोमवारचं व्रत तुम्हाला पण माहितीच आहे किती पवित्र व्रत राहतं ना. तर या व्रताचं आमंत्रण आलेलं होतं उद्यापनाचं आम्हाला, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू जेणेकरून तुम्हाला पण दर्शन होईल ना. तर आम्ही इथे आलो जिथे सोळा सोमवारचं उद्यापन होतं. मी, नितिशा आणि आमच्याच सोसायटीमध्ये खाली ताई राहतात ना, स्वाती ताई त्यांचं नाव, तर त्या आम्ही आलो आणि त्यांची आणि माझी साडी सेम झाली. तर जसं काही आमचा ड्रेस कोड असल्यासारखं. तर इथे बघा छान पूजा मांडली ना सोळा सोमवारची, खूप सुंदर अशी मोठी पूजा मांडली होती. आणि हे जे फुलांची आरास जाते ना, तर समोर राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी महाराजांची कुटिया आहे. या अगोदरच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलं होतं बघा आश्रम. तर त्याच जनार्दन स्वामी महाराजांचं इथे पण एक कुटिया आहे. घरामध्ये सोळा सोमवारच्या उद्यापनाची जिथे पूजा मांडली ना, तर तिथे जसं फुलांची सजावट केली होती ना, तशीच इथे पण फुलांची सजावट केली होती मस्त. आणि भरपूर अशी गर्दी होती. सोळा सोमवारचं व्रत म्हणजे अगदी मोठं व्रत मानलं जातं ना, तर त्यामुळे भरपूर अशी गर्दी होते. आणि आपल्या ज्या पण इच्छा असतील ना त्या या व्रताने पूर्ण होतात. पण ना व्रताचे काही नियम आहेत, ते नियम पाळून जर हे व्रत केलं तर आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. तर ना सोळा जोडपे जेवू घालावे लागतात, त्यांचं जेवण झालं. आणि त्यानंतर इकडे सगळी माणसांची पंगत बसली, म्हणजे जेंट्स लोक होते ना ते सगळे जेवायला बसले आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तर बघा इथे मी, नितिशा, नंतर स्वातीताई आणि त्यांची मुलगी ऋतिका, तर आम्ही सगळेच इथे जेवायला बसलो होतो. आणि आधी पण होता आम्हाला वाढायला, कारण जेव्हा पण असा काही कार्यक्रम असतो ना तेव्हा आधी नेहमी तिथे हातभार लावतोच लावतो, त्याला सांगावं नाही लागत त्या गोष्टी. तर इथे छान असं जेवण बनवलेलं होतं आणि जेवण पण ना जे प्रसादरूपी जेवण असतं ना ते इतकं रुचकर आणि छान लागतं ना. हा स्वयंपाक जर आपण घरी केला ना तर एवढी टेस्ट येत नाही. तर चला आता इथेच मी या व्हिडिओचा एंड करते. हा आवाज जर तुम्हाला आवडला असेल, आवाज परत ऐकावासा वाटत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.